सरकारची आहे. कॉन्ट्रॅक्टर्स उद्यापासून आंदोलन करणार आहेत आणि हेच मी सतत सांगत आलोय, गेले 2 वर्ष सांगतोय की यांचे आवडते लाडके कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांना पैसे दिले जातात, त्यांची बिलं काढली जातात, 10% ॲडव्हान्स मोबिलायझेशन दिला जातो, त्याच्यातून स्वतःचे टक्के काढतात हे, पण पुढचं ना काम होतं ना कॉन्ट्रॅक्टरना पुढचं पेमेंट होतं. आणि म्हणून मी ह्या सगळ्याच कॉन्ट्रॅक्टर्सना आणि अधिकाऱ्यांना सांगतोय की हे जे काही तुमच्या वाटाघाटी सुरू आहेत सरकारबरोबर, लक्षात ठेवा, आमचं सरकार येत आहे, सखोल चौकशी करू आणि ज्यांनी ह्या maharashtraला लुटलं असेल त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना आत टाकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. पण हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय पुण्यामध्ये 20,000 कोटीचं एस्केलेशन, म्हणजे एका बाजूला 40,000 कोटी दिले नाही आहेत आणि काल पुण्यामध्ये 20,000 कोटीचं एका रस्त्यासाठी एस्केलेशन झालेलं आहे. हे सगळे उधळपट्टी आहे ती आम्हाला थांबवायला लागेल. ही कामं काही आम्ही थांबवणार नाही, पण जी काही लूट आहे ती नक्की थांबवू आणि जे काही चुकीचं घडतंय त्याच्यावर आम्ही कारवाई तर करणार. हे सगळं आपण पाहतोय. आणि दुसऱ्या बाजूला धारावीमध्ये जे काही चाललंय ते अतिशय भयानक आहे, भीतीदायक आहे. mumbai लुटण्याचंच काम नाही तर mumbai कोणातरी फुकटात देण्याचं काम चालू आहे. ही लोकं जर mumbai राजकीयदृष्ट्या जिंकू शकत नाहीत, मुंबईवर आपली पकड बसवू शकत नाहीत, तर मग नक्की काय करायचं? तर अदानीच्या घशात घालायची mumbai हे या मिंदेंनी ठरवलेलं आहे, राजवटींनी ठरवलेलं आहे. एका बाजूला आपण पाहतोय घटनाबाह्य मुख्यमंत्री झाल्यानंतर जसं मी सांगितलं, आता जे काही आढावा घेतला, मग ते MMRDAची लूट असो, PMRDAची लूट असो, पुणा महानगर कॉर्पोरेशनची लूट असो, नागपूरची असो, मुंबईची असो, हे सगळं काही घटनाबाह्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्याच खात्यात आहे आणि लूट त्यांच्याकडूनच होत आहे. ते पैसे कुठे देतात, काय देतात, काय करतात हे त्यांना माहिती, पण हे ते जबाबदार आहेत त्या maharashtraच्या लुटेला. आणि असंच ही लूट नाही तर फुकटात देण्याचं काम देखील जे करत आहेत ते मिंदेंचंच खातं करत आहे, नगरविकास खातं करत आहे आणि mumbai महानगरपालिका करत आहे. धारावीबद्दल जर सांगायचं झालं तर धारावीचा TDRचा घोटाळा आहे तो तर मी आपल्यासमोर आणलेला आहे. जे पात्र अपात्र लोक होणार आहेत, साधारणपणे 1 ते 1.5 लाख अपात्र परिवार होणार आहेत, त्यांचा देखील तो घोटाळा आहे तो वेगळाच. आपल्याला आठवत असेल लोकसभा निवडणुकीच्या आसपास कुर्ल्यामधले जे आमदार आहेत गद्दार, त्यांनी सांगितलं होतं की मदर डेअरीचा प्लॉट आम्ही रद्द करून घेऊ आणि अदानीला देणार नाही, पण अजूनपर्यंत रद्द झाला नाहीये. याचा अर्थ ते खोटं बोलत होते आणि त्यांच्यात तो रद्द करण्याची हिंमत नाही, कारण त्यांचे जे मालक आहेत त्यांच्यावर दुसरे मालक अदानी बसलेले आहेत. तसंच मिहीर कोटेचा यांनी सांगितलं होतं की मुलुंडमध्ये PAP असेल, PTC असेल हे रद्द केलं जाईल, ते देखील केलं नाही आहे. दोन्ही गोष्टी आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही हे आज तुम्हाला सांगत आहोत. पण त्याच्यावरही भीतीदायक गोष्ट ही आहे की प्रीमियमचा जेव्हा विषय येतो, मग स्टेअरकेस प्रीमियमचा विषय असेल, ओपन स्पेसचा प्रीमियमचा विषय असेल, तसंच अजून एक महत्त्वाचा प्रीमियमचा विषय ज्याच्यासाठी मी 2 ऑक्टोबर 2024 या दिवशी भूषण गगराणी साहेबांना पत्र लिहिलं आहे. मुंबईचे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांना पत्र लिहिलेलं आहे. या पत्रात मी त्यांना विचारलेलं आहे की जे काही प्रीमियम ह्या धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमधून मिळणार आहे, साधारणपणे जर तसं पाहायला गेलं तर मुंबई महानगरपालिका ह्याची धारावीमधली ओनरशिप, लँड ओनरशिप ही 70%हून अधिक आहे. मग बाकीचे पण त्याच्यात ओनर्स आहेत, मग कधी रेल्वेचे असेल, कोणी म्हाडा असेल, कोणी SRA असेल, पण मुंबई महानगरपालिकेची जागा, स्वतःच्या हक्काची जागा ही 70%. आणि मग 25%चं जर रेडी रेकनरच्या ह्यांनी प्रीमियम तुम्ही मोजलं तर कमेन्समेंट सर्टिफिकेट मिळताना साधारणपणे मुंबई महानगरपालिकेला 5,000 कोटी किंवा त्याच्यापेक्षाही जास्त रुपये हे मिळायला पाहिजेत, 5,000 कोटीहून जास्ती. पण ह्याच्यात हे जे बिड डॉक्युमेंट आहे धारावीचं, ह्याच्यात जे दिलेलं आहे हेच जर आपल्याला सांगायचं झालं, या बिड डॉक्युमेंटमध्ये दिलेलं आहे, तुम्हाला वाचून दाखवतो. 130 बनावलं. ह्याच्यात असं लिहिलेलं आहे की for slum rehabilitation and urban renewal in Dharavi redevelopment project, land premium of 25% of ready reckoner rate shall be applicable for entire Dharavi redevelopment project, irrespective of its present usage and irrespective of ownership of land. Ownership of land. Land premium of 25% of ready reckoner rate as on bid due date shall be paid by SPV company to DRP or SRA. आता SPV company कोण आहे? SPV मध्ये DRP पण आहे, SRA पण आहे, अदानी पण आहेत. आणि यांनी हे प्रीमियम द्यायचं कोणाला मग? DRP आणि SRA लाच. म्हणजे तुम्ही विचार करा, 5,000 कोटीहून जास्ती जे मुंबई महानगरपालिकेला मिळायला पाहिजेत, 1,000-2,000 कोटी जे म्हाडाला मिळायला पाहिजेत, जे मुंबईत नागरी सुविधा हे देणारे ह्या दोन्ही संस्था आहेत, ते सगळे पैसे साधारणपणे 5,000 कोटी महानगरपालिकेचे, 2,000 कोटी म्हाडाचे, हे सगळे पैसे अदानी समूह किंवा DRPचं जे SPV आहे ते स्वतःलाच पैसे देणार आहेत. पे टू सेल्फ असं चेक काढणार आहेत मला वाटतं. हे कशासाठी, हे कोणासाठी, हे आपण का करतोय? हा पैसा तुमचा आमचा मुंबईचा पैसा आहे. हाच पैसा मुंबई महानगरपालिका जिथे आता पगार द्यायला त्यांचे हाल सुरू आहेत, माझ्या पत्रामुळे.